विरुद्ध रोहन रंनडे. अतिशय तगडी कुस्ती आहे. संदीप बापू राजकर विरुद्ध रोहन रंनडे. अतिशय तगडी कुस्ती आहे. संदीप बापू राजकर पंच म्हणून लाभले बापू राजकर. स्पष्ट जाहीरपणे सांगितलं. अर्जुन पाटील यांच्या मनाला आनंद वाटून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे, त्याबद्दल माझ्यासाठी 100 रुपयाचा बक्षीस दिलेला आहे अर्जुन पाटील यांनी. चांगल्या कुस्त्या लागलेल्या आहेत. निमसूरची जनता खरोखर कुस्ती तसं बघितलं जिल्ह्या शूरवीरां स्थळ जय भवानी कार्यालयाच्या पाठीमागे मासूर. सर्वांनी नोंद घ्या. बैलगाडा शर्यत, बैलगाडी शर्यतीला चांगले दिवस. कुस्ती करा प्रशांत, कुस्ती करा रे. सकार कर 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 फिरायला लागला. कब्जा घेतला रोहनने. न बोलू नका विनंती. बाहेर सोप घेतो कैसा जावे ते कामने जातीचे असावे, इथे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. हो म्हणजे कुस्ती. आमदारचा मुलगा आमदार होईल, खासदारचा मुलगा खासदार होईल, वारसा हक्काने. पण कुस्तीत तो प्रकार चालत नाही. कुस्ती निर्णय अखेरचा संपलेल्या.